नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजला साईड झिप कशी लावायची आहे हे शिकणार आहोत. तर बघा, इथे मी एका साईडला फिटिंग करून घेतलेली आहे आणि एका साईडला मला इथे साईड झिप लावायची आहे. ठीक आहे, तर ही जी साईड आहे ही डावी उजवी तुम्हाला जी हवी ती तुम्ही घेऊ शकताय. मी या बाजूची साईड घेतली आहे, म्हणजे ही माझी उजवी साईड असणार आहे. ठीक आहे, तर बघा आता इथे जो आहे प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि याचा जे वरचा जो बा पार्ट आहे मुंढ्याचा, तिथे मी दोन इंच अंतर सोडून देणार आहे. साधारण तुम्ही दीड इंच दोन इंच सोडू शकताय, तर इथे मी दोन इंचाचं अंतर सोडून देणार आहे. ठीक आहे, बघा मैत्रिणींनो, यामध्ये चैन कशी लावायची आहे हे आपण शिकणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर बघा आता तिथे दोन इंचावरती मी शिलाई मारून घेतली आणि मग इथे मी अशी मार्किंग करून घेतली आहे. बघा व्यवस्थित अशी प्रेस केली आहे, हाताने घडी करून घेतली आहे आणि त्याला मार्किंग करून घेतली आहे. आता ही मी इथे इनविजिबल झिप घेतलेली आहे. ठीक आहे, ही invisible zip आहे, ही अशा पद्धतीची, ही आपल्याला अशी पकडायची आहे उलट साईडने. ओके, हे बघा, झीप घेताना कधी पण अगोदर बघायचं आहे की ती ओपन होते की नाही ते. ठीक आहे, त्यानंतर ही झीप लावण्यासाठी मी इथे घेतलेला आहे वन साईड दाबा. हा माझ्याकडे थ्री इन वन दाबा आहे, तुम्ही वन साईड पण घेऊ शकताय, जो की अवेलेबल होऊन जातो आपल्या शॉपमध्ये. ठीक आहे, मशीनच्या कुठल्याही शॉपमध्ये तुम्हाला हा मिळून जाणार आहे, जिथे तुम्हाला टेलरिंगचं मटेरियल मिळेल. त्यांना सांगायचं आहे की वन साईड दाबा द्या. ओके, आता बघा, आता इथे मी घेतलेलं आहे चैन, ही मी उलट बाजूने ठेवणार आहे आणि मी मार्किंग करून घेतली आहे. बघा घडी जशी केली होती तशाच पद्धतीची मी इथे मार्किंग करून घेतली आहे आणि ह्या मार्किंगवरती मी आता ही चैन अशी ठेवून याला मी सरळ सरळ टिप मारून घेणार आहे. तर बघा आता बऱ्याचशा जणींना प्रश्न पडतो की आपल्याला चैन कशा पद्धतीने लावायची आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने मी इथे तुम्हाला सांगणार आहे. बिलकुल तुम्हाला जर येतही नसेल तरीसुद्धा तुम्ही ह्या पद्धतीने चैन लावायला शिकलात तर तुमच्या ब्लाऊजला तुम्ही फिनिशिंगमध्ये चैन लावू शकताय. आता ही जी चैन आहे बघा, याची जी वरची जी पार्ट आहे तो ना एक तिथे अशी खाच असते, पॅकिंग केलेली असते, ती खाच आपल्याला खालच्या साईडने घ्यायची आहे आणि चैन ओपन करून घ्यायची आहे. उलट बाजूने मी ही चैन ठेवली आहे आणि ही चैन मी इनविजिबल घेतलेली आहे. ठीक आहे, आता बघा ती जी पॅकिंगवाली ती जी खाच येते थोडा भाग आपल्याला सोडून द्यायचा आहे आणि मग ती आपल्याला तिथे शिलाई मारायची आहे. तर आता मी इथे थोडा भाग सोडून दिला आणि त्यानंतर मी आता हे हा जो ही जी चैन आणि हा जो कपडा आहे तो मी व्यवस्थित असा आपल्या सुईमध्ये रोवून घेणार आहे. अगोदर हे व्यवस्थित असं सुईमध्ये रोवून घ्यायचं आहे, दाब्यामध्ये पॅक करून घ्यायचं आहे. यानंतर काय करायचं आहे आपल्याला, जी चैन दिसते साईडला तिला एका साईडने, हे बघा दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये, एका साईडने असं एका बोटाच्या साहाय्याने ओढून घ्यायचं आहे आणि मग इथे आपल्याला शिलाई मारत चालायची आहे. लक्षात ठेवायचं आहे शिलाई मारत असताना आपली जी शिलाई आहे ती चैनवरती आली नाही पाहिजे, ठीक आहे. नाहीतर मग आपली चैन पण शिलाईसोबत पॅक होऊन जाते आणि मग ती आपल्याला उघडता येत नाही, लावता येत नाही, मग ते अटकून जातं तिथे धागा, ठीक आहे. तर बघा बोटाच्या एका एका हाताच्या बोटाच्या साहाय्याने मी इथे जी चैनची जी जागा असते ती फोल्ड करून घेते आणि मग त्याच्यावरती अगदी फिनिशिंगमध्ये इथे मी टिप मारून घेते. चैनच्या एकदम जवळ आपली टिप आली पाहिजे, यासाठी आपल्याला हा जो दाबा आहे याची गरज पडत असते. हा वन साईड दाबा, हा माझा थ्री इन वन दाबा आहे. कधीतरी याचा पण मी व्हिडिओ तुम्हाला शेअर करेन. हा आपल्याला खूप उपयोगात पडतो चैन लावण्यासाठी, पायपिंग करण्यासाठी, परत आपली शिलाईमध्ये शिलाई करण्यासाठी पण आपल्याला हा उपयोगात येतो. आता बघा इथे शेवटच्या बाजूला मी इथे आलेली आहे, माझी शिलाई इथे झालेली आहे पूर्ण आणि मी इथे ही शिलाई काढून घेणार आहे आणि याला मी डबल शिलाई मारून घेणार आहे, ठीक आहे. डबल शिलाई अशासाठी मारायची आहे आपल्याला की आपली जी शिलाई आहे ती व्यवस्थित आली पाहिजे. तर इथे मी आता डबल शिलाई मारून घेते. जी शिलाई मारली आहे तिच्या अगदी अलीकडे जर आपली थोडीफारही चुकली असेल तर इथे डबल शिलाईमध्ये ती आपली शिलाई कव्हर होऊन जाणार आहे, ठीक आहे. तर आता इथे मी डबल शिलाई पण अशीच फिनिशिंगमध्ये मारून घेणार आहे. अगदी हलक्या हाताने एका साईडने ती चेन लोटून द्यायची आहे आणि मग किनारीला आपल्याला इथे दुसरी पण शिलाई मारत चालायची आहे. दुसरी शिलाई मारण्याचा फायदा होतोच असतो आपल्याला, कारण की त्यामुळे आपली जी चैन आहे ती व्यवस्थित प्रॉपर आपली जी टीप आहे ती प्रॉपर आपल्या चैनला बसून जात असते, ठीक आहे. आता इथे दुसरी शिलाई पण मी मारून घेतलेली आहे आणि ही शिलाई मारून झाल्यानंतर हे आपण मशीनमधून असं काढून घ्यायचं आहे, याचा धागा आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि मग याच्यानंतर दुसऱ्या साईडने आपल्याला ही चैन लावून घ्यायची आहे. तर बघा दुसऱ्या साईडने लावण्यासाठी काय करायचं आहे, अगोदर आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे कुठपर्यंत आपली चैन येणार आहे. आपल्याला खाली पण मार्किंग करायची आहे ती आणि वरच्या साईडने पण मार्किंग करायची आहे. तर मी इथे आता मार्किंग व्यवस्थित करून घेत आहे. याच्याने काय होणार आहे माहिती का, आपला जो कपडा आहे तो खालीवरती होणार नाही, मागे पुढे सरकणार नाही आहे आणि चैन जी आहे ती व्यवस्थित प्रॉपर आपली बसणार आहे, म्हणजे एकही कपडा मागे पुढे होणार नाही आहे किंवा मध्ये एखादा, एखादी चूनही येणार नाही आहे. तर आता इथे अगोदर पॅक करून घ्यायची आहे ही चैन आणि मग कुठपर्यंत आपली चैन येणार आहे. पॅक केल्यानंतर थोडीशी वरती अगदी पाव इंचावरती पण आपल्याला वरती घेऊन घ्यायची आहे, कारण की आपण तिथे दोन इंचावरती शिलाई पण मारली होती. त्या शिलाईच्या वरच्या भागाला आपण इथे मार्किंग करत आहोत. तर इथे मी मार्किंग करून घेतली बघा, खाली पण मार्किंग केली आणि वरती पण आपली मार्किंग करून घ्यायची आहे. मार्किंग करून झाल्यानंतर याला पिनच्या साहाय्याने आपल्याला अटॅच करायचं आहे, म्हणजे आपली जी चैन आहे ती सरकणार नाही आणि प्रॉपर आपले तिथे शिलाई येणार आहे. ठीक आहे. आणि अजून एक गोष्ट, जेव्हा पण आपण चैन लावत असतो मैत्रिणींनो, तर त्यावेळेस चैनला अजिबात खेचायचं नाही आहे, ओढायचं नाही आहे. ना चैन खेचायची आहे ना आपला कपडा खेचायचा आहे, म्हणजे आपली जी चैन आहे ती एकदम प्रॉपर लागते. ठीक आहे, म्हणजे तिथे कुठेही चून येत नाही. आता कपडा असा पलटी करून घेऊया. हे बघा, मी अशा पद्धतीने फिरवून घेतलेला आहे हा जो कपडा आहे तो. चैन पूर्ण ओपन करून घ्यायची आहे. चैन आता मी पुन्हा ओपन करून घेणार आहे आणि जिथे आपली शिलाई आहे तिथून मी आता शिलाई मारायला सुरुवात करणार आहे चैनच्या दुसऱ्या पार्टला. तर दुसरा जो पार्ट आहे तिथे मी आता ही अशी शिलाई मारणार आहे. हे मी ओपन करून घेतलं. हे ओपन करून झाल्यानंतर आता इथे मी अशी बघा जी आपली मार्किंग केली आहे, मार्किंगला पकडूनच आपल्याला शिलाई मारायची आहे, म्हणजे आपली जी शिलाई आहे ती मागे पुढे होणार नाही आहे. ठीक आहे. तर बघा परत मी वरचा पार्ट घेतलेला आहे आणि मग मी इथे आता सेम तशाच पद्धतीने जशी मी त्या साईडला टिप मारली होती त्याच पद्धतीने इथे मी इथे टिप मारून घेणार आहे. आणि चैनचा जो पार्ट आहे तो आपल्याला एका बोट दुसऱ्या हाताच्या बोटाच्या साहाय्याने सरकवत पण चालायचा आहे. ठीक आहे. तर बघा आता इथे लावत असताना, चैन लावत असताना थोडंसं घोळ पडल्यासारखं मला वाटतंय, तर इथे मी चैन फिट करण्यासाठी अगोदर मी इथे पिन पण लावून घेणार आहे किंवा मग खालच्या साईडने पण तुम्ही पिन लावून घेतली तरी पण चालणार आहे. तर बघा मी इथे पिन लावत आहे आणि पिन लावल्यानंतर आपल्याला शिलाई व्यवस्थित मारून घ्यायची आहे, जशी त्या साईडला मी शिलाई घेतली होती त्याच पद्धतीने पुन्हा त्याच बाजूला करून घ्यायचं आहे. आणि मग इथे चैन जी आहे ती एका साईडने ओढून खेचून घ्यायची आहे. हे परत परत सांगण्याचं कारण काय आहे, कारण की तुमच्या लक्षात येईल की आपल्याला खूप जणींना असं अवघड वाटत असतं की चैन आपल्याला कशी लावायची आहे. आता तर चैन लावायची आहे, त्यात इनविजिबल चैन लावायची आहे म्हटल्यानंतर फार अवघड वाटतं. तर कुठलंही अवघड काम नसतं, ते अगदी सोपी पद्धत आहे. फक्त तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थित बघायचा आहे शेवटपर्यंत, म्हणजे तुम्हाला चैन लावण्याची ही सोपी पद्धत आहे ती समजून जाणार आहे. ठीक आहे. तर बघा आता इथे मी शिलाई मारून घेतली आहे, हळूहळू शिलाई मारायची आहे.
सुईजवळ आल्यानंतर सुई काढून घ्यायची आहे आणि परत एकदा आपल्याला इथे डबल टिप मारून घ्यायची आहे या चैनला. ठीक आहे, तर बघा आता इथे मी सुई काढून घेते आणि इथे मी शिलाई पूर्ण करून घेणार आहे. ही शिलाई पूर्ण करून झाल्यानंतर आता पुन्हा याच्यावरती आपण डबल टिप मारून घेणार आहोत. ठीक आहे मैत्रिणींनो, तुम्हाला जर का आमचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर आमचं ॲप आहे गुगल प्ले स्टोअरवरती दीप्स कोचिंग नावाचं, ते तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे. तिथे तुम्हाला भरपूर सारे असे कोर्सेस मिळून जाणार आहेत जे की अगदी तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमी किमतीचे असणार आहेत, ज्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज, ड्रेसेस असे वेगवेगळे प्रकारचे कोर्सेस आहेत, फॅशन डिझायनिंगचे कोर्सेस आहेत, तसेच सध्या जो चालू आहे तो शिलाई कोर्स तो पण अवेलेबल असणार आहे. जर तुम्हाला जॉईन करायचा असेल तर तुम्हाला ॲप जे आहे ते डाउनलोड करायचं आहे आणि अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर पण दिलेला आहे जो की व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्हाला व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कृपया त्याच्यावरती कॉल करायचा नाही आहे. आणि हो, ॲप डाउनलोड करण्यासाठी डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ॲपची लिंक पण दिलेली आहे, तर तुम्ही चेक करू शकताय आणि ॲप तुम्ही तिथून डाउनलोड करू शकताय. ठीक आहे, आता बघा आपली चैन जी आहे ती झाली आहे, ती मी अशी अशा पद्धतीने खेचून घेतली आहे. जिथून मला खेचायची होती मी तुम्हाला दाखवलं मगाशी, मी बोलत होते आणि हे पण काम करत होते, तर इथे मी खेचून घेतलेली आहे आणि आपली जी चैन आहे ती अशा पद्धतीची लावून झाली आहे आपल्या ब्लाऊजला. ठीक आहे, हे मी बोटनेकचे ब्लाऊज शिवलेलं आहे आणि याला दोन्ही साईडने मी पॅकिंग ठेवलेलं आहे, फ्रंट साईड पण आणि बॅक साईड पण, आणि वन साईडला मी याला चैन लावली आहे. बघा किती फिनिशिंगमध्ये अगदी प्रॉपर अशी आपली इथे चैन लावून झालेली आहे. बघा मी चैन ओपन पण करून दाखवते, बिलकुल फिनिशिंगमध्ये आपल्याला म्हणजे जसं काही दिसतच नाही आहे की इथे चैन लावलेली आहे. आता खालच्या साईडची जी फिनिशिंग आहे ती कशी करायची, तर बघा अशा पद्धतीने इथे हे फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला. हे एका साईडने इथे फोल्ड करून झाल्यानंतर याला पुन्हा असं फोल्ड करायचं आहे आणि याच्यावरती आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. तर मी ही शिलाई आता मारून घेणार आहे. तर बघा इथे ते तसंच तसं घेतलं आणि इथे मी अशा पद्धतीची शिलाई मारून घेत आहे. खालच्या साईडने मी इथे शिलाई मारणार आहे. आता तो पार्ट झाल्यानंतर सेम तसाच मी दुसरा पण पार्ट तयार करणार आहे. एक पार्ट आपला झाला, एक्स्ट्रा जो धागा आहे तो कट करून घ्यायचा आहे आणि इथे आता दुसऱ्या पण बाजूला मी तसंच फोल्ड करणार आहे. हे बघा हे असं फोल्ड करायचं आहे आणि मग त्याच्यानंतर हा कपडा आपल्याला असा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यावरती आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. म्हणजे हे अगदी आपलं प्रॉपर अशी फिनिशिंगसहित खालच्या साईडने ही जी शिलाई आहे ती तयार होऊन जाते आणि आपली चैन पण तिथे पॅक होऊन जाते. म्हणजे आपल्याला तिथे जर तुम्हाला हुक लावायचे असतील तुम्ही लावू शकताय, नाही लावले अशा पद्धतीची फिटिंग केली तरी चालणार आहे. ठीक आहे, तर बघा हे अशा पद्धतीने आपलं हे बघा अगदी बरोबर आलं आहे आणि खालच्या साईडने जर तुम्हाला हुक लावायची असेल तुम्ही लावू शकता आहात.
तर बघा मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकलो आहोत चैन कशी लावायची आहे ते. तर तुम्ही पण अशाच पद्धतीने चैन लावायची आहे तुमच्या ब्लाऊजला. सोपी पद्धत आहे ही. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगायचं आहे आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करायचा आहे मैत्रिणींनो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.